नमस्कार मित्रांनो, गेली सात महिने झालं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा संदर्भाचा जो काही महत्त्वपूर्ण प्रश्न होता त्या प्रश्नावर माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे काही महत्त्वपूर्ण मोर्चे झाले त्या मोर्चाचं यशस्वी फल म्हणून सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामधलं जे सरकार आहे त्या सरकारने एक अध्यादेश किंवा अधिसूचना जारी करून मराठा समाजाला ज्या आतापर्यंत कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या त्या कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी कुणबी म्हणजे ओबीसी कुणबीमध्ये या ठिकाणी समावेश करण्यासंदर्भाचं अधिसूचना पत्र जारी करण्यात आलं. त्या संदर्भाचं अधिसूचना परिपत्रक तुम्ही पाहिलं असेल. त्यामध्ये जे काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत जर त्या बाबी तुम्हाला जर समजून घ्यायचं असतील तर यापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता किंवा सविस्तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये गणगोत असेल किंवा सगळे सोयरे असतील या संदर्भात जी की नव्याने त्यांनी व्याख्या केलेली आहे तर त्यामध्ये सगळे सोयरेमध्ये कोणकोणते या ठिकाणी समावेश होणार आहे, कशा प्रकारचं जे काही जात प्रमाणपत्र असेल म्हणजे कुणबी नोंदी संदर्भाचं जे जात प्रमाणपत्र असेल तर ते जात प्रमाणपत्र तुम्हाला कशा प्रकारे दिलं जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय आणि विशेष मागासवर्गीय प्रवर्ग अधिनियम दोन हजारचा जो कायदा आहे तर त्या कायद्यामधील किंवा दोन हजार बाराचा जो सुधारित कायदा आहे त्या सुधारित कायद्यामधील व्याख्यामध्ये त्यांनी कशा प्रकारचा सगळे सोयऱ्याची व्याख्या दाखल केली या संदर्भाची माहिती आणि त्या सगळे सोयऱ्याच्या व्याख्येचा आणि आता मराठा रिझर्वेशनचा जो काही सर्वात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न आहे या संदर्भाचा सविस्तर विश्लेषण आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की मराठा समाजाच्या ज्या आतापर्यंत माननीय शिंदे समितीने जे काही आतापर्यंतच्या महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदी प्रमाणपत्र किंवा कुणबीच्या नोंद असलेले जे काही महत्त्वपूर्ण दस्तावेज त्यांनी कलेक्ट केले आहेत तर ते कोणत्या राज जिल्ह्यामध्ये एकूण किती कलेक्ट केले आहेत, म्हणजे गव्हर्नमेंटचा जो आकडा आहे तो आकडा म्हणजे आतापर्यंत गव्हर्नमेंट सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात अशा प्रकारचा दावा करत आहे आणि प्रत्यक्षात चौतीस लाख मराठ्यांना कुणबी नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र सुद्धा वितरित करण्यात आले अशा प्रकारचा सुद्धा दावा सरकार करत आहे. पण प्रत्यक्षात तुमचं नाव त्या कुणबी नोंदी प्रमाणपत्रामध्ये आहे का? जर तुम्ही एखाद्या जिल्ह्यामध्ये असाल, जर फॉर एक्झाम्पल म्हणजे जर तुम्ही नांदेड जिल्ह्याचे रहिवासी असाल, नांदेड जिल्ह्यामध्ये एखाद्या तालुक्याचे रहिवासी असाल, एखाद्या गावाचे जर तुम्ही रहिवासी असेल तर त्या गावामधील एखाद्या व्यक्तीची कुणबी नोंदीची प्रमाणपत्राची काही दस्तावेज असेल तो दस्तावेज तुम्ही कशा पद्धतीने पाहणार, तुमचं नाव त्या नोंदीमध्ये आहे का, तो नोंदी किंवा ती जी नोंदी आहे ती कशा प्रकारे उपलब्ध करून दिली गेलेली आहे माननीय शिंदे समितीने, याची सविस्तर इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमचं उद्या मराठा कुणबी प्रमाणपत्र काढत असताना एक महत्त्वपूर्ण हा डाटा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या तालुक्याचा, तुमच्या गावाचा कुणबी नोंदी प्रमाणपत्रासंदर्भाचा किंवा जो काही मराठा कुणबी नोंदी संदर्भाचा जो काही दस्तावेज असेल गव्हर्नमेंटचा तर तो गव्हर्नमेंटचा दस्तावेज तुम्ही कशा पद्धतीने पाहणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया.
व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही महत्त्वपूर्ण दस्तावेज असेल ते दस्तावेज कशा पद्धतीने पाहणार याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला गुगलला यायचं आहे. गुगलला आल्यानंतर तुम्हाला ही जी वेबसाईट असेल त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. प्रत्येक जिल्ह्याच्या साईटवर जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा Parbhani dot G O V dot in असेल किंवा नांदेड असेल तर तुम्ही नांदेडच्या कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. पण प्रत्यक्षात एकाच ठिकाणी सर्व जिल्ह्याचे या ठिकाणी जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारच्या या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करू शकता. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यावर तुम्ही क्लिक करून तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टचे आहात. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तर पुणे जिल्हा कुणबी मराठा नोंदी, त्यानंतर अहमदनगर जिल्हा कुणबी मराठा नोंदी, त्यानंतर नाशिक जिल्हा मराठा कुणबी नोंदी, त्यानंतर जळगाव, त्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली, नांदेड. आता या ठिकाणी आपण नांदेडचं नांदेड जिल्ह्याच्या अंतर्गत मराठा कुणबीच्या एकूण किती नोंदी सापडल्या आहेत, तर एकूण टोटल महाराष्ट्रामध्ये सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात अशा प्रकारचा सा दावा सरकार करत आहे. पण प्रत्यक्षात किती आहे ते तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. त्यामध्ये तुमचं नाव आहे का याची सुद्धा या ठिकाणी आपण खात्री करून घेणार. त्या ठिकाणी आता सर्वप्रथम आपण नांदेड चेक करूया. तर नांदेडवर क्लिक केल्याच्या नंतर एक तुमच्या समोर एक नवीन रिडायरेक्ट पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची म्हणजे Nanded dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला घेऊन जाईल. म्हणजे कलेक्टर ऑफिसची ही वेबसाईट आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सुद्धा पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, आता तुम्हाला कोणत्या तालुक्याचं पाहायचं आहे, तर माहूर पाहायचं आहे, देगलूर पाहायचं आहे, हदगाव, किनवट, कंधार, मुखेड किंवा भोकर, हिमायतनगर. तर या ठिकाणी पहा तुम्हाला कोणत्या तालुक्याचा पाहायचा आहे त्या तालुक्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी आपण पाहूया की नायगाव तालुक्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. तर नायगाव तालुक्यामध्ये रातोळी गावाचं नाव, त्यानंतर व्यक्तीचं नाव, त्यानंतर अभिलेखेचा प्रकार, त्यानंतर पी डी एफ फाईल आणि विभागाचे नाव. आता या ठिकाणी पहा रातोळी गावातील या व्यक्तीचं जे काही नोंदी असेल ते ती नोंद या ठिकाणी सापडली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा रातोळी गाव असेल, त्यानंतर इतर सर्व गावाचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तळबीड असेल, त्यानंतर निळगव्हाण असेल. या ठिकाणी पहा मित्रांनो निळगव्हाण या गावातील जळबा व रंगोजी या व्यक्तीच्या नावाची या ठिकाणी नोंद सापडली आहे. त्यानंतर नमुना नंबर किती आहे तर चौतीस आहे. जर तुम्हाला हा नमुना नंबर पाहायचा असेल त्या ठिकाणी पहा निळगव्हाणचं नायगाव या ठिकाणी तुम्ही पी डी एफ अशा प्रकारे ओपन करून तुमच्या मोबाईलमध्ये असेल, लॅपटॉपमध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी कशा प्रकारच्या नोंदी आहेत तर संपूर्ण नोंदीचा संपूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्हाला आढावा पाहता येणार. यामध्ये कोणकोणत्या व्यक्तीची नावं आहेत, कशा प्रकारचा या ठिकाणी नोंदीचं या ठिकाणी दाखला दिलेला आहे याची संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या जिल्ह्याचा पाहायचा असेल तर फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी आपण पाहूया की बुलढाणा जिल्ह्याच्या अंतर्गत कुणबी नोंदी संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण डाटा असेल त्यामध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी पहा बुलढाणा असेल, चिखली असेल, तालुक्याचं नाव आहे. तर या ठिकाणी तालुक्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन रिडायरेक्ट या ठिकाणी फोल्डर ओपन होईल. जर मित्रांनो तुम्ही मोबाईलवर ओपन करत असाल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे तर त्या गुगल ड्राईव्हच्या माध्यमातून तुम्हाला ही फाईल ओपन करता येणार आहे. म्हणजे तुम्ही गुगल ड्राईव्हला ही फाईल डाउनलोड करून घेऊन पाहू शकता. जर तुम्हाला एखाद्या दुसऱ्या जिल्ह्याची पाहायचं असेल, या ठिकाणी पहा भंडारा असेल, अकोला असेल, लातूर असेल, गोंदिया असेल, प्रत्येक जिल्ह्याची नोंदी एकूण किती नोंदी आहेत, तुमची नोंद आहे का याची संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी पहा गोंदिया जिल्ह्याच्या ऑफिशियल कलेक्टर ऑफिसच्या ऑफिशियल या ठिकाणी वेबसाईटवर या ठिकाणी नोंदी अपलोड सुद्धा केली आहे. तर या ठिकाणी पहा गोंदिया तालुक्याच्या अंतर्गत क्लिक here to download या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमच्या समोर ज्या काही नोंदी असतील तर त्या नोंदी तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाहू शकता. त्या नोंदीमध्ये तुमचं नाव आहे का, उद्या चालून ज्यावेळेस तुम्हाला कुणबी प्रमाणपत्रासाठी जे काही महत्त्वपूर्ण कागदपत्र लागणार आहेत त्यापैकी एक महत्त्वपूर्ण दस्तावेज हा तुमचा असणार आहे. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करणार ह्याची ही इन्फॉर्मेशन होती. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.